शुभविवाह या मालिकेच्या अठ्ठावीस नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे पारितोष अवस्थी याचा सगळा अपडेट्स इंटरनेटवरून काढला जातो आणि आता इकडे रागिणीला दाखवत अभिजित म्हणतो, हा बघ, हा पारितोष अवस्थी, याच्याच कंपनीमध्ये भूमी काम करते. यावरती आता इकडे रागिणी म्हणते, अच्छा म्हणजे हा पारितोष अवस्थी हँडसम आहे की, तू काल आपल्या इकडे मेल आलेला कंपनीच्या मेलवरती पाहिलास का? आपल्या कंपनीच्या मेलवरती एक मेल आलाय. यावरती अभिजित म्हणतो, मेल नाही, मी नाही पाहिला. मग रागिणी पौर्णिमाकडे पाहते आणि म्हणते, बरोबर आहे, नको त्या गोष्टींकडे पाहण्यामध्ये तुझा सगळा वेळ निघून जातोय ना, मग हा सगळा वेळ निघून गेल्यावरती हवे त्या गोष्टींमध्ये पाहण्याचा तुला वेळ कसा मिळणार नाही के, बरोबर ना, तुम्हाला वेळ मिळणारच नाही. असं म्हटल्यावरती ती सांगते, अरे आपल्या कंपनीसोबत पारितोष अवस्थी या कंपनीचं कोलॅबरेशन झालेलं आहे, तुला कळतंय का, आकाश तिकडेच जात असतो हल्ली पारितोष कंपनीमध्ये. असं म्हटल्यावरती आता इकडे पौर्णिमा म्हणते, झालं म्हणजे हीच गोष्ट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते की या सगळ्यामध्ये भूमी त्या कंपनीत काम करते आणि ऑलरेडी आकाश तिकडे जायला लागलाय, हीच गोष्ट तुम्हाला समजत नाहीये. म्हणजे आता भूमी आणि आकाश याला वेगळं करण्याचा तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरी तो प्रयत्न पूर्णपणे विफल ठरणार आहे, कारण या सगळ्यामध्ये भूमी आणि आकाश एकत्र भेटतच राहणार आणि त्यामुळे त्यामुळे तो आकाशनं कितीही प्रयत्न केले तरी भूमीपासून काही लांब होणार नाही. यावरती रागिणी म्हणते, झालं झालं, तुला ना उगाच नाही मी बोलत, विरजणाची वाटी घेऊन सतत फिरत असतेस, जरा सासूला काही मनासारख्या गोष्टी व्हायला लागल्या की झाली विरजणाची वाटी घेऊन बसली, जरा सासूच्या मनासारखं काही झालं, तिला आनंद झाला की त्या आनंदावरती विरजण टाकायला तू मात्र, आणि जरा सासूला कुठे जखम झाली की मीठ चोळायचं, विरजण एका हातात एका हातात मीठ, हे तुला कळतच नाही, काय बोलतेस, दुसऱ्याला त्रास होईल असं कमी बोल. यावरती इकडे आता पौर्णिमा म्हणायला लागते, मी काय बोलते, मी जे खरं आहे तेच सांगत आहे. यावरती रागिणी म्हणते, नाही, आता या दोघांना वेगळं करण्याची वेळ आलेली आहे. तोपर्यंत इकडे आता भूमी आप काम करत असते आणि त्याच वेळेला आकाशच्या हातामध्ये एक पिन शिरते आणि आकाशला रक्त यायला लागतं. त्यावरती भूमी आकाशच्या जवळ येते, काय झालं आकाश? यावरती आकाश काही बोलणार तितक्यात आकाशच्या हातामधून रक्त येताना पाहून आता भूमीला धक्का बसतो. भूमी धावत पळत त्याच्याकडे येते आणि आकाश आकाश काय झालं असं म्हणत आकाशचा हात धरते. आकाशचा हात धरून ती आता तो बोट तोंडामध्ये घेते. मग त्यानंतर आकाश म्हणतो, भूमी कसं आहे ना, म्हणजे हाताला झालेली जखम ही कदाचित भरून सुद्धा निघेल, पण मनाला झालेली जखम मनाला झालेली जखम ही मात्र तुझ्या सहवासानेच भरून निघणार आहे, ही तुझ्या सहवासानेच भरून निघेल असं म्हटल्यावरती भूमी चक्क लाजते, आकाशकडे पाहायला लागते. या सगळ्यामध्ये आकाश आणि भूमी या दोघांनी आता एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात. तोपर्यंत दारावरती प्यूनचा आवाज येतो. म्हणजे प्यूनने या सगळ्यामध्ये नॉक केल्यावरती मग आकाश आणि भूमी दोघं जण वेगळे होतात आणि बाजूबाजूला होतात. भूमी आपल्या समोरच्या चेअरवरती येऊन बसते. भूमी ज्या वेळेला समोरच्या चेअरवरती येऊन बसते तो पिऊन येतो आणि आकाशसाठी कॉफी आणि आता भूमीसाठी ज्यूस घेऊन येतो. त्यावरती इकडे आता भूमी सांगायला लागते, हे काय हा ज्यूस? यावरती पिऊन सांगायला लागतो, हो आमच्या सरांनी तुमच्यासाठी ज्यूस पाठवलेला आहे. भूमी म्हणते, आत्ता तर थोड्या वेळापूर्वी ड्रायफ्रुट्स पाठवले होते, हे काय, हे ड्रायफ्रुट्स मी खाल्ले सुद्धा नाहीयेत आणि आत्ता हा ज्यूस? असं म्हटल्यावरती तो पिऊन सांगतो, हो पारितोष सरांनी सांगितलेलं आहे आणि असं म्हणून तो निघून जातो. भूमीला हे थोडंसं ऑकवर्डच वाटतं आणि ती आकाशला म्हणते, बघ ना हे काय, हा ड्रायफ्रूट काय, हे ज्यूस काय, हे सगळं आकाशला पण आवडत नसतं. तोपर्यंत काहीतरी कामानिमित्त पारितोष आता इकडे आकाशच्या इथे येतो आणि आकाशच्या इथे आल्यावरती तो त्याला सांगायला लागतो की अशी अशी आपली मीटिंग लाईनअप आहे, या या क्लायंटसोबत बोलायचं आहे, ही ही कामं करायची आहेत. पण त्याच आधी आकाशने ही सगळी कामं करून ठेवलेली असतात. त्यामुळे मग पारितोष म्हणतो, बघितलं बघितलंच मिसेस भूमी, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतो की माझा मित्र आकाश हा सेम टू सेम माझ्यासारखाच आहे, तो सगळ्या सगळ्या गोष्टी अगदी माझ्यासारखाच करतो, आम्ही दोघं सेम आहोत की नाही, असं म्हणत पारितोष जायला निघतो. त्यावेळेला भूमी म्हणते, सर थांबा ना, मला तुमच्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. पारितोष म्हणतो, काय? यावरती भूमी सांगायला लागते, हे असं दर दोन दोन तासांनी तुम्ही खायला पाठवून देता, मला ना हे सगळं ऑकवर्ड वाटते, कशासाठी तुम्ही इतकं सगळं करता? असं म्हटल्यावरती पारितोष म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर हवे ना, मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देतो. असं म्हणत पारितोष भूमीला सांगतो, या इकडे. आकाश एक मिनिट जरा चेअरवरून उठ रे. यावरती आता इकडे भूमी म्हणते, नको नको, काय करताय तुम्ही? तर मात्र पारितोष सांगायला लागतो, हे बघा मी तुम्हाला सांगतो ना, आकाश एक मिनिट उठ रे आणि जा या खुर्चीवरती तुम्ही बसा. मग आकाश खुर्चीवरून उठतो आणि खुर्चीवरून उठून आता तो तिकडे भूमीला बसायला जागा देतो. भूमीला त्या खुर्चीवरती बसायला सांगून मग मात्र पारितोष म्हणतो, काय वाटते या खुर्चीवरती बसल्यावरती तुम्हाला काय वाटतंय ते मला सांगा. यावरती भूमी सांगते, कसं आहे, या खुर्चीवर बसल्यावरती कम्फर्टेबल तर खूप आहे, पण या खुर्चीच्या अशा काही जबाबदाऱ्या आहेत, त्या जबाबदाऱ्यांची आपल्याला जाणीव होते. यावरती पारितोष म्हणतो, तेच सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतोय, जेव्हा आपण या खुर्चीवरती बसतो ना त्यावेळेला त्या जबाबदाऱ्या ते सगळं आपण आपल्या अंगावरती घेतो आणि त्यावेळेला त्या जबाबदाऱ्यांची आपल्याला वैयक्तिक जाणीव असली पाहिजे, तर आणि तरच या सगळ्यामध्ये आपण आता त्या जबाबदाऱ्या पारपणे पाडू शकतो. करतोय ना? आणि हेच सगळं मी करतोय. तुम्ही माझ्या इथे काम करता आणि तुम्ही माझी जबाबदारी आहात आणि ही जबाबदारी मला व्यवस्थितरित्या पार पाडायची आहे, बस. असं म्हणत इकडे आता आकाश या सगळ्यामध्ये समोर उभा असतो आणि आकाश सुद्धा या सगळ्याला होकार देत असतो. मग मात्र भूमीला काही बोलता येत नाही आणि भूमी आता तिकडून उठते. पारितोष निघून जातो. तिकडे ठेवलेले ड्राय फ्रुट्स आणि ज्यूस हे पिण्याशिवाय भूमीला काही पर्याय नसतो. तोपर्यंत भूमीला फोन येतो ऑफिसमधल्याच एका सोनाली मॅडमचा आणि आता भूमी सांगते, हा सोनाली मॅडम मी येते, असं म्हणत भूमी आता तिकडे जायला निघते. त्यावरती पारितोष म्हणतो, काय काम आहे? त्यावरती भूमी सांगते, मला माहित नाहीये, मला सोनाली मॅडमनी तिकडे बोलवलेलं आहे आणि म्हणून मी तिकडे चाललेली आहे, असं म्हणत भूमी आता सोनाली मॅडमकडे जाते. त्यानंतर भूमी निघून गेल्यावरती इकडे पारितोष म्हणतो, बघितलंस ना आकाश, मला या सगळ्यामध्ये यांचं खूप कौतुक वाटतं. म्हणजे खरं सांगायला गेलं तर त्या कोणत्याही प्रकारचा या सगळ्यामध्ये बाऊ करत नाहीत की मी प्रेग्नेंट आहे, मला ही फॅसिलिटी हवे, मला ती फॅसिलिटी हवे, कधीच ह्या सगळं काही बोलत नाहीत. आणि त्यामुळे त्यामुळे मला त्यांचं खूप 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 कौतुक वाटतं की या सगळ्यामध्ये त्या कधीही या सगळ्याचा इश्यू करत नाहीत. यावरती आकाश मनातल्या मनात म्हणतो, तू मला काय सांगतोयस की भूमी किती फर्म आहे आपल्या कामामध्ये, किती हुशार आहे, हे सगळं सगळं मला माहिती आहे. भूमी माझी बायको आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये काहीही तुला सांगण्याची मला गरज नाहीये, मला सगळं माहिती आहे, असं म्हणत आकाश आता हा विचार करत असतो. तोपर्यंत भूमी आता सोनाली मॅडमच्या इकडे येते. भूमी ज्या वेळेला सोनाली मॅडमच्या इथे येते त्यावेळेला त्या तिला काहीतरी काम सांगतात. म्हणजे त्या सांगतात, ही फाईल आहे ना, ही चौथ्या मजल्यावरून फाईल आणायची आहे. भूमी सांगते ठीक आहे. आणि मग भूमी फाईल आणण्यासाठी ज्या वेळेला चौथ्या मजल्यावरती जायला निघते त्यावेळेला अचानकपणे जेव्हा भूमी बाहेर येते तेव्हा भूमीच्या लक्षात येतं की सगळ्या लिफ्ट्स बंद आहेत आणि मग मात्र भूमी गडबडते. म्हणजे आता भूमी तिथे बघते लिफ्ट्स बंद आहे. मग तिकडून एक माणूस जात असतो, त्याला भूमी विचारते, दादा ही लिफ्ट बंद आहे का? तो माणूस म्हणतो हो, आणि बहुतेक मला वाटते चार तास लागतील ही बस चालू व्हायला, त्यामुळे आता जिन्याने जावं लागेल असा भूमी विचार करते. आणि मग भूमी जिन्याने जाण्यासाठी जिने चढायला उतरायला लागते. म्हणजे ॲक्च्युली ती वरच्या फ्लोअरवरती असते, चौथ्या मजल्यावरती जाण्यासाठी ती खाली जिने उतरायला लागते आणि चौथ्या मजल्यावरती येते. ॲक्च्युली भूमीला इतकी हालचाल करणं तर गरजेचं असतं, पण या सगळ्यामध्ये आता मात्र काळजी वाटणार असते ती पारितोषला. पारितोषला या सगळ्यामध्ये खूप भूमीची काळजी वाटत असते. भूमी खाली येत असते तोपर्यंत पारितोष आणि आता आकाश हे दोघं जण सुद्धा रिसेप्शनच्या इथे काही कामानिमित्त येतात. त्यावेळेला आकाश आता सांगायला लागतो, पारितोषला की बघितलंस ना, हे जे काही कापड आहे ना एकदम म्हणजे एकदम ट्रान्सलंट आहे, ट्रेडिशनल आहे, बघितल्यावरती छान वाटतं. आणि त्यावरती पारितोष म्हणतो हा म्हणजे हे दिलकश आणि दिलपेश आहे ना. यावरती आकाश म्हणतो हो. त्यावरती पारितोष म्हणतो बघितलंस, एखाद्या लोकांनी ह्या गोष्टीला हे करण्यासाठी एक अख्खी मीटिंग अटेंड केली असती, पण तू एका शब्दामध्ये सगळं क्लिअर करून टाकलंस. असं म्हणत दोघं एकमेकांचं कौतुक करत असताना सोनालीला इकडे आता पारितोष म्हणतो ती फाईल मागवली होती तिचं काय झालं? यावर सोनाली म्हणते हा भूमी मॅडम ती फाईल आणायला गेल्यात. आता पारितोषच्या चेहऱ्याचा रंगच बदलतो. काय भूमी मॅडम चौथ्या मजल्यावरती फाईल आणायला? तुम्हाला माहिती आहे ना की या सगळ्यामध्ये आपल्या लिफ्ट्स बंद आहेत म्हणून, आणि लिफ्ट्स बंद असल्यामुळे तुम्ही त्यांना चौथ्या मजल्यावरती कसं काय पाठवलं? असं म्हणत पारितोष खूपच चिडतो. आकाशला पण काळजी वाटते. यावरती सोनाली म्हणते सॉरी सर, म्हणजे मला या सगळ्यामध्ये कळलंच नाही की मी त्यांना म्हणजे माझ्या लक्षातच आलं नाही की या सगळ्यात लिफ्ट बंद आहे, नाहीतर मी त्यांना खरंच पाठवलं नसतं. असं म्हणत इकडे आता ती माफी मागायला लागते. त्यावरती पारितोष म्हणतो हे बघा, आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणच्या माणसांची काळजी घ्यायला नको का? आकाश सुद्धा खूप पॅनिक होतो. त्यावरती आता लिफ्ट बंद आहे आणि भूमी तिकडे गेले म्हटल्यावरती आकाशला खूपच वाईट वाटतं आणि आकाश आता सांगायला लागतो काय झालं नक्की, भूमी आता चालत येईल का? असं म्हटल्यावरती इकडे आता सगळीच गडबड होते. पारितोष चिडतो आणि त्यानंतर तो भूमीला कंटिन्युअस कॉल लावायला लागतो. भूमी चौथ्या मजल्यावरती पोहोचलेली असते. त्यावेळेला पारितोष तिला कॉल लावून बोलतो हॅलो भूमी मॅडम, कुठे आहात तुम्ही? भूमी सांगते मी चौथ्या मजल्यावरती आहे सर, मी आता हे खाली घेऊन येतच आहे. यावरती पारितोष म्हणतो त्या ऑलरेडी तिकडे पोहोचलेल्या आहेत आणि तो म्हणतो एक काम करा, तुम्ही या सगळ्यामध्ये ना खाली उतरू नका, म्हणजे आता लिफ्ट चालू होईल थोड्याच वेळात, लिफ्ट चालू झाल्यानंतर मगच तुम्ही खाली उतरा, त्याआधी तुम्ही खाली उतरू नका. यावरती भूमी सांगायला लागते नाही सर, अहो काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही आता अजिबात काळजी करू नका, या सगळ्यामध्ये मी ना खाली उतरेन, एकटीच खाली उतरू शकते. असं म्हणत भूमी आता या सगळ्यामध्ये आकाश आणि पारितोष या दोघांनाही समजावून सांगायला लागते. पण पारितोष काही ऐकायला तयार नसतो. तो या सगळ्यामध्ये म्हणतो नाही नाही, तुम्ही आता अजिबात अजिबात इकडे यायचं नाही आणि त्यासाठी मी तुम्हाला अजिबात इकडे येऊ देणार नाही. असं म्हटल्यावरती भूमी आता नाईलाज होतो. पारितोष म्हणतोय म्हटल्यावरती मग भूमीला या सगळ्यामध्ये आता मात्र काहीही बोलता सुद्धा येत नाही आणि तिला काही सांगता येत नाही. पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट अशी घडते की सोनाली आणि तिच्यासोबतची असलेली एम्प्लॉई ही मात्र आता खूप अस्वस्थ होतात आणि या दोघी जणी अस्वस्थ होतात आणि त्यामुळे त्यामुळे आता त्या दोघी जणी आता रागारागात भूमीकडेच पाहायला लागतात. आकाश विचार करतो, ही सगळी काळजी भूमी मला तुझ्यासाठी करायची आहे, पण पण इकडे पारितोष ही सगळी काळजी करतोय, मला या सगळ्यामध्ये खूप वाईट वाटत आहे. पारितोष आपल्या रूममध्ये येतो आणि आता तो आपल्या समोर असलेला एक फोटो पाहायला लागतो. तोपर्यंत इकडे ते बायका बोलायला लागतात, आम्ही काय प्रेग्नंट नव्हतो का, पण आमची काळजी या सगळ्यामध्ये इतकी कुणी घेतलीच नाही, असं म्हणत त्या आता भूमीबद्दल उलट सुलट काही ना काही बोलायला लागतात. आकाशला ते काही आवडत नाही. तोपर्यंत पारितोष येतो, केबिनमध्ये आपल्या केबिनमध्ये असलेला फोटो उचलतो आणि काहीतरी त्याची हिस्ट्री असते आणि त्यामुळे त्यामुळे तो भूमीची जीवापाड काळजी घेत असतो. ती हिस्ट्री काय असते हे मात्र आपल्याला काही दाखवलं जात नाही. तो फोटो पाहतो आणि आपले डोळे पुसतो. तोपर्यंत इकडे आता भूमीला चौथ्या मजल्यावरून पिऊन आता सुरू झाल्यावर ती लिफ्ट खाली घेऊन येतो. त्यावेळेला तो सोनाली मॅडमना म्हणतो की भूमी मॅडम आलेले आहेत, मी या सगळ्यामध्ये त्यांना आता लिफ्टनेच घेऊन आलोय बरं का, असं म्हटल्यावर ती ती सोनाली टोमणा मारत म्हणते, हो ठीक आहे, यांना आता एक काम कर, आकाश सरांना जाऊन हे सगळं सांग की यांना मी घेऊन आलेलो आहे आणि यांना कोणत्याही प्रकारचा त्रास नाहीये म्हणून. असा विचार आता ती करते, असं बोलते आणि इकडे भूमी विचार करते काय झालं असेल, म्हणजे यांचं माझ्यासोबतचं वागणं आता असं का आहे, यांना माझ्यासोबत काही प्रॉब्लेम आहे का, असं म्हणत भूमी विचार करायला लागते. तोपर्यंत सोनाली म्हणते, भूमी मॅडम ही फाईल ही फाईल तुम्ही आकाश सरांच्या पकडीत पोहोचवाल का? यावरती मग मात्र आता इकडे भूमी म्हणते, हो मी देते ना ती फाईल, असं म्हटल्यावर ती भूमी ती फाईल घेऊन जाते आणि त्यावेळेला भूमीला या सगळ्यांचं वागणं थोडंसं विचित्र वाटतं. का या माझ्यासोबत वेगळ्या वागतायत, का या विचित्र वागतायत, याचा ती आता अर्थ शोधत असते, पण तिला काही कळत नाही. तोपर्यंत ती फाईल घेऊन इकडे आता आकाशकडे येते. आकाश पण चिंतेत असतो. भूमी अगं तुला काही झालं नाही ना, तू का चौथ्या मजल्यावरती गेलीस, तू बस पहिली इकडे, असं म्हणत तो भूमीला बसवतो. भूमी म्हणते, नाही रे आकाश, अरे खरंच मला काही झालं नाहीये, तू इतका पॅनिक का होतो आहेस? यावरती आकाश म्हणतो, अगं चौथ्या मजल्यावरती का बरं तू लिफ्टने गेली नाहीस? यावरती भूमी सांगते, अरे लिफ्ट बंद होती. आकाश म्हणतो, मग थांबायचं ना, तू का घाई घाई करतेस? हे बघ, या सगळ्यामध्ये तुझी तब्येत तुला जपायला पाहिजे आणि त्यासाठी कोणत्याही प्रकारची हयगय मला चालणार नाही, असं म्हणत आकाश भूमीला दटावतो. तिला आता या सगळ्यामध्ये पाणी देतो. पाणी देऊन तू कोणत्याही प्रकारचा त्रास करून घ्यायचा नाही असं तिला सांगतो. भूमी पाणी पिते. त्याच वेळेला आता इकडे रागिणी आणि अभिजित हे दोघं जण आलेले असतात आणि ते आता गायकवाडांचा पाठलाग करतात. गायकवाड तोपर्यंत तिकडून येतात आणि सगळा शोध घेण्यासाठी गायकवाड जातात. त्यावेळी ते रागिणी म्हणते, या गायकवाडाला काहीही पुरावा भेटायला नको आहे. यावरती आकाश इकडे आता अभिजित सांगत असतो, तू काळजीच करू नकोस, मी अशी काही सेटिंग लावून ठेवले ना की कोणीही त्यांच्यासमोर तोंड उघडणार नाही. यावरती रागिणी म्हणते, तू आणि तुझ्या सेटिंग मला सगळं माहिती आहे की या सगळ्यामध्ये तू कसल्या सेटिंग लावतोस आणि कसा तोंडावरती आपटतोस ते.
रागिणीला अजिबात त्याच्यावरती विश्वास सुद्धा नसतो आणि या सगळ्यामध्ये रागिणी हे सांगत असते. अभिजित म्हणतो ते सगळं जाऊ दे, पण ह्या भूमी आणि आकाशचं काय करायचं ते बघ. ती भूमी दिवसेंदिवस जास्तच हुशार होत चाललेली आहे, म्हणजे आपल्याला वाटतं त्यापेक्षा तिचं डोकं जरा जास्तच चाललंय आणि हे सगळं आपल्या जीवावरती बेतू शकतं. त्या भूमीचा कार्यक्रम करायला पाहिजे. त्यावरती रागिणी म्हणायला लागते, मग कुठल्या मुहूर्ताची वाट पाहतोयस भूमीचा कार्यक्रम करायला? भूमीचा कार्यक्रमच करायचा आहे ना, मग लवकरात लवकर भूमीचा कार्यक्रम करून टाक, कशाला या सगळ्यामध्ये वाट पाहत बसायची. असं म्हणत इकडे आता रागिणी अभिजितला भूमीचा कार्यक्रम करण्याचा मुहूर्त काढ आणि जे काही आहे ते सगळं सगळं आता मात्र करून टाक असं सांगायला लागते. त्यावर ते अभिजित म्हणतो ठीक आहे, लवकरात लवकर तिचा आता मुहूर्त काढलाच पाहिजे. असं म्हणत आता सगळं ठरतं की भूमीला मारायचं. हे सगळं ठरल्यावरती इकडे आता दोघं जण प्लॅनिंग करतात की भूमी आणि आकाश यांना कायमचं वेगळं करायचं. तोपर्यंत भूमी आता इकडे निघालेली असते ऑफिसमधून आणि त्याच वेळेला त्या बायका सुद्धा तिकडून निघतात. त्यांना भूमीवरती ऑलरेडी राग असतो आणि त्या सांगायला लागतात बरोबर आहे, म्हणजे आता लवकर आपण निघूया. भूमी सांगते की आकाश सर आणि पारितोष सर हे दोघंही जण तिकडून निघालेले आहेत, त्यामुळे आता आपण पण निघायचं का? त्या म्हणतात हो चला मॅडम आपल्याला निघायला पाहिजे, तुम्हाला बसमधून धक्के खात मला ट्रेनमधून धक्के खात आपल्याला घरी पोहोचायचं आहे. यांना काय, यांना स्पेशल गाडी असणार आहे, यांना या सगळ्यामध्ये सोडण्यासाठी घरी गाडी असणार, आणायला गाडी असणार आणि आपल्याला काही या फॅसिलिटी नाही आहेत, त्यामुळे आपल्याला निघायलाच पाहिजे, लवकरात लवकर निघून आपल्याला गाडी गाठायला पाहिजे असं म्हणत ते मुद्दाम भूमीला टोमणा मारतात. आणि आता दुसरी बाई म्हणते बरोबर आहे, या सगळ्यामध्ये आता आपल्याला कसं आहे ना, आपण प्रेग्नेंट असताना कुणी इतकी आपली काळजी घेतली होती असं मला काही वाटत नाहीये, पण काही लोकांना प्रेग्नन्सीमध्ये खूप काही काळजी करणारी लोक मिळतात, नशीब म्हणायचं त्यांचं, दुसरं काय असं म्हणत आता भूमीला टोमणा मारण्यापासून ते काही थांबत नसतात. भूमीला टोमण्यांवरती टोमणे, टोमण्यांवरती टोमणे हे बसत असतात. भूमी बिचारी या सगळ्यामध्ये आता हे सगळे टोमणे सहन करत पुढे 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 चाललेली असते. पण या सगळ्यामध्ये भूमीच्या बाबतीत आता दिवसेंदिवस चुकीच्या गोष्टी घडत असतात. भूमी खूप वाईट वाटत असते. तोपर्यंत इकडे आता आकाशला रागिणी सांगत असते, हे बघ आकाश, या सगळ्यामध्ये ना तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, मी तुझ्या आणि भूमीच्या मधला गैरसमज मिटवू शकत नाही, पण तरी सुद्धा मी तुला आणि भूमीला एकत्र आणण्याचा प्रयत्न नक्की करेन. तोपर्यंत पारितोष इकडे आता भूमीच्या माहेरी आलेला असतो आणि भूमीच्या माहेरी पारितोष आल्यावरती इकडे तो म्हणतो, भूमी मॅडम तुमचे मिस्टर कुठे बाहेर असतात का? यावरती आता इकडे निलांबरी म्हणते, अच्छा तुम्हाला तिच्या मिस्टरांच्या बद्दल माहित नाहीये का? म्हणजे तुम्हाला मी तिच्या लग्नाचा अल्बम दाखवते. तिच्या लग्नाचा अल्बम दाखवल्यावरती तुम्हाला आता समजेल की या सगळ्यामध्ये भूमीचे मिस्टर कोण आहेत ते, असं म्हणत ती लग्नाचा अल्बम आता समोर आणते आणि तोपर्यंत भूमी हादरते. खरं तर भूमीला आकाशचं आणि तिचं लग्न झाले हे दाखवायचं नसतं. तोपर्यंत इकडे लग्नाचा अल्बम घेऊन आता निलांबरी येते. निलांबरी तो अल्बम त्याच्या हातात देते. त्याला समजणार का की भूमी आणि आकाश नवरा बायको आहेत ते? हे येणाऱ्या भागातच कळणार.